पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
खूप सुंदर निर्णय घेतलाय, त्याबद्दल अभिनंदन. परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय. म्हणजे SOP करत असताना आज काय झालंय की तुकडाबंदी कायदा होता, परंतु सगळीकडे लाख रुपये, 50,000, 2 लाख घेऊन, म्हणजे माढ्यातले तर आमच्यातले दोन पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं, 50,000 दिल्यावर खरेदी करतो का, आणि तिथून बदली होऊन गेली. ही जी प्रकार आहेत ह्या SOPतनं परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतोय, गावाच्या कडेला 200 मीटर किंवा 2 किलोमीटर, पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्या असतील. आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं, नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत, मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे. मग ह्या SOPमधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं, ही एजंट चालू होणार, ह्याच्यावरनं अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय, तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको.
राज्य मंत्रिमंडळानं तुकडे बंदी अधिनियमात सुधारणा करून रखडलेले जमिनीचे व्यवहार सुलभ करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे तुकडेबंदीखालील जमिनींचे विनाशुल्क नियमितीकरण होणार असून हजारो छोट्या भूखंडधारकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळणार आहे. राज्यात शेतजमिनींचे लहान तुकडे होऊ नयेत आणि किफायतशीर शेतीला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं तुकडेबंदी अधिनियम लागू करण्यात आला होता. या कायद्यानुसार जिरायती क्षेत्रासाठी 20 गुंठ्यापेक्षा कमी तर बागायत क्षेत्रासाठी 10 गुंठ्यापेक्षा कमी जमिनींची खरेदी विक्री करण्यास मज्जाव होता. मात्र त्यामुळं मोठ्या भूखंडधारकांना मालकी हक्क मिळवणं, बांधकाम परवाने घेणं आणि रजिस्ट्रेशन करणं कठीण झालं होतं. या पार्श्वभूमीवर सातत्यानं होत असलेल्या मागणीनंतर आता राज्य सरकारनं हा कायदा शिथिल केलाय. त्यानुसार महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत प्राधिकरण क्षेत्र तसेच गावठाणालगत 200 ते 500 मीटर पर्यंतचा भाग या निर्णयाच्या कक्षेत येईल. महापालिकेच्या सीमेलगत 2 किलोमीटर पर्यंतचा भाग देखील विचारात घेतला जाणार आहे. या निर्णयामुळे दिनांक 1 जानेवारी 2025 पर्यंत झालेल्या 1 गुंठा आकडेवारीपर्यंतच्या आकारापर्यंतच्या तुकड्यांना कायदेशीर मान्यता दिली जाणार आहे. पूर्वी अशा जमिनींच्या नियमितीकरणासाठी बाजार मूल्याच्या 25% शुल्क आकारलं जात होतं. त्यानंतर डिसेंबर 2023च्या अधिवेशनात हे शुल्क 5 टक्क्यांवर आणण्यात आलं. मात्र या योजनेस पुरेसा प्रतिसाद मिळत नसल्यानं विनाशुल्क नियमितीकरण करता येणार आहे. सुमारे 50 लाखांहून अधिक कुटुंबियांना याचा फायदा होईल. जमिनीचे विनाशुल्क नियमितीकरण होणार आहे. 1 जानेवारी 2025 पर्यंत झालेल्या 1 गुंठा आकारापर्यंतच्या तुकड्यांना कायदेशीर मान्यता मिळू शकणार आहे. छोट्या भूखंडधारकांना विनाशुल्क जमिनीची नोंदणी करता येईल. मालकी हक्क मिळाल्यानं मालमत्तेचे बाजार मूल्य वाढेल. लहान भूखंडावर बांधकाम परवाने घेणं शक्य होईल. मालमत्ता नोंदणीकृत असल्यानं बँका तारण म्हणून स्वीकारतील. संबंधित भूखंडावर बँक कर्ज मिळेल, सोपं होईल. भूखंडधारकांच्या कुटुंबातील हिस्से कायदेशीरपणे नोंदवता येतील. नागरी भागात लहान भूखंड विकत घेणं सोपं होणार आहे. आता रहिवासी क्षेत्रात 1 गुंठ्यापर्यंत जमिनीचा तुकडा करता येईल.